कुणी लिहिलंय माहीत नाही, पण उद्बोधक वाटलं म्हणून तुमच्यासाठी. जातीचं काय घेऊन बसलात राव? अरे जात म्हणजे काय माहीत तरी आहे का? अरे कपडे शिवणारा शिंपी, तेल काढणारा तेली, केस कापणारा न्हावी, लाकूड तोडणारा सुतार, दूध टाकणारा गवळी, गावोगावी भटकणारा बंजारा, भांडी बनवणारा कासार, दागिनं बनवणारा सोनार, मूर्ती मातीची भांडी बनवणारा कुंभार, रानात मेंढ्या बकऱ्या वळणारा धनगर, पूजा अर्चा पौरोहित्य करणारा ब्राह्मण, बूट चप्पल शिवणारा चांभार, बागायती शेती करणारा, वृक्ष लावणारा माळी आणि लढाई लढणारा क्षत्रिय. आलं का काही डोक्यात? अरे काम म्हणजे जात. आणि सर्वात महत्वाचे, वरील प्रमाणे कामे आता कुठल्याही जातीचीच व जातीसाठी राहिली नाहीत. आता शिक्षणाने व्यवसाय प्रत्येकाचे बदलले आहेत. आता भांडत बसण्यापेक्षा जाती बदला. आता इंजिनियर ही नवी जात, कॉम्प्युटर, केमिकल ह्या पोट जाती, सी ए ही पण जात, तर एम बी ए ही एक नवी जात, डॉक्टर ही पण जात, तर वकीलही जातच. तर शिक्षण व माणुसकी हाच खरा धर्म. बदला की राव, कवाच तेच धरून बसलात. घरीच दाढी करता नव तेव्हा तुम्ही न्हावी होता, बुटाला पालिश करता नव तेव्हा तुम्ही चांभार होता, गॅलरी टेरेसवर झाडे लावताना, बगीचा करताना तेव्हा तुम्ही माळी होता, घरच्या घरी पूजा अर्चा करता नव तेव्हा तुम्ही ब्राह्मण पण होताच की. अरे कामानं मोठं व्हा, जातीनं नाही. अरे तुम्ही ह्या जातीत जन्माला आला हा काय तुमचा पराक्रम आहे होय? मग कशाला उगीच बोबाटा करता राव? तुम्ही शहरात खेडेगावात राहत असाल, तुम्ही आजारी पडल्यावर अडीअडचणीला मदतीला सगळ्यात आधी धावून येतो तो तुमचा शेजारी किंवा मित्र, तो तुमच्या जुन्या जातीचा नसतोच, हे मान्य कराल की नाही? सगळ्याला आता आधुनिक पद्धतीनं काम आहे, सगळ्याला शिक्षण खुलं आहे. खूप शिकायचं, काम करायचं, माता पित्याचं, गावाचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं नाव वाढवायचं. जात फक्त राजकारणी लोकांनी स्वार्थासाठी जिवंत ठेवली आहे. जात फक्त राजकारणी लोकांनी स्वार्थासाठी जिवंत ठेवली आहे. ही कविता आवडली असल्यास नक्की शेअर करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.